Audio Jungle.
जिल्ह्यामध्ये ठेवलेलं आहे आणि ते सहजपणे पूर्ण होत आहे. यावेळेस आम्ही प्रामुख्यानं सदस्य नोंदणी करताना घरोघरी जाण्यापेक्षा मतदार यादीप्रमाणे 50 वर्ष वयोगटाच्या पेक्षा जास्त असलेले जेवढे घरं आहेत त्या घरी सदस्य नोंदणी पहिल्या टप्प्यात करतोय. ही करत असताना माननीय मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेबांच्या यांच्या संकल्पनेतून माझे कुटुंब माझी जबाबदारी ही जी मोहीम आहे, या मोहिमेतले जे उद्दिष्ट आहे ते सुद्धा या सदस्य नोंदणीच्या माध्यमातून 50 वर्ष वयोगटातील नागरिकांच्या घरी जाऊन त्या कुटुंबाची माहिती, त्यांचं सगळं फिजिकल, मेडिकल सगळ्या माहिती घेऊन ती आम्ही प्रशासनाला इंटिमेट करतोय. हे सगळं करत असताना जो उपक्रम सरकारने महिना दीड सव्वा एक महिना 10 दिवसाचा उपक्रम ठेवला आहे, शिवसेनेने सुद्धा या जिल्ह्यात 25 दिवसाचा हा उपक्रम ठेवलेला आहे. याच्यामध्ये शिवसेना मास्क न घालणाऱ्यांना चौका चौकात उभा राहून मास्क भेट देणार आहे. हा गांधीवादी कार्यक्रम समजा की काय समजायचं ते समजा, परंतु मास्क भेटीचा कार्यक्रम आहे, जो न लावणार त्यालाच. दुसरी गोष्ट, शिवसेना स्वच्छतेसाठी rickshaw driver, taxi drivers, hawkers, भाजी विक्रेते यांना स्वच्छतेसाठी साबण देणार आहे भेट म्हणून. त्याचप्रमाणे शिवसेनेच्या वतीनं वाफ घेण्याचे यंत्र, स्टीम वेपोरायझर हे सुद्धा भेट काही वसाहतीमध्ये, ज्या सर्वसामान्य लोकांच्या वसाहती आहे या ठिकाणी ही आम्ही स्टीम वेपोरायझर भेट देणार आहोत. आम्ही या सगळ्या याच्यावर व्हर्च्युअल व्याख्यान 3 वेळेस ठेवलेले आहे. त्यात प्रशासनातले अधिकारी आहेत, मानस शास्त्रीय विभागातील अधिकारी आहेत, त्याचप्रमाणे मेडिकलचे सक्षम अधिकारी आहेत, डॉक्टर्स आहेत. त्याचप्रमाणे आम्ही महिलांसाठी या संकल्पनेला आधारित माझे कुटुंब माझी जबाबदारी आधारित आम्ही रांगोळी स्पर्धा ठेवली आहे. विद्यार्थ्यांसाठी व खुली या संकल्पनेवर आधारित आम्ही निबंध स्पर्धासुद्धा ठेवलेली आहे. आणि हे सगळं करत असताना शिवसैनिक, सगळे शिवसेनेचे लोकप्रतिनिधी, पदाधिकारी या जिल्ह्यातल्या प्रत्येक घरी एक दिवसात कशा पद्धतीने पोहोचणार याचं सुद्धा नियोजन आम्ही केलेलं आहे. अशा पद्धतीनं सरकारचा जो हे संकल्पना आहे, प्रोजेक्ट आहे, याच्यामध्ये शिवसेना सुद्धा हिरिरीने सहभागी होऊन जे कोविडचं वाढतं प्रमाण आहे आपल्या जिल्ह्यात वाढतं नाही, जे जर नाशिक, नागपूर, कोल्हापूर या सगळ्या भागाचं बघितलं तर आपल्या त्या मानानं प्रमाण कमी आहे, तरी हे वाढू नये, याच्यावर नियंत्रण यावं म्हणून शिवसेना सुद्धा या मोहिमेमध्ये या जिल्ह्यातलं कोविड कमी व्हावं, कोरोनाची संख्या, ग्रस्तांची संख्या कमी व्हावं, नागरिकांना सुसह्य जीवन जगता यावं म्हणून एक 80% समाजकारण नव्हे तर 100% समाजकारण या हेतूनं ही मोहीमसुद्धा शिवसेना या जिल्ह्यात पुढच्या काळात 1 ते 25 ऑक्टोबरपर्यंत राबविणार आहे.